शिवरायांचा अपमान करणारा कोरटकर तब्बल एक महिन्यानंतर आता पोलिसांच्या कचाट्यात सापडलाय. कोरटकरला घेऊन पोलीस राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेत. प्रशांत कोरटकरला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पोलीस कोल्हापूर न्यायालयात त्याला हजर केलं जाणार आहे. त्याचबरोबर प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आली आहे. इंद्रजीत सावंतांना त्यानं धमकी दिली होती. फरार झाल्यानंतर कोरटकर नागपुरातून चंद्रपूरला गेल्याचीही माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, कोरटकरला घेऊन पोलीस राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. कशा प्रकारे त्याची चौकशी होते, कशा प्रकारे पुढील कारवाई होईल?
प्रज्ञा, सकाळी सात वाजता तेलंगणा म्हणजे काल दुपारी प्रशांत कोरटकरला घेऊन पोलीस हे कोल्हापुरामध्ये आले आणि कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस स्थानकामध्ये ज्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे पहिला त्या ठिकाणी आले. त्याने कुठे कुठे प्रवास केला, कसा केला, कारण नागपूरवरून चंद्रपूरला गेला आणि चंद्रपूरमध्ये ज्या हॉटेलमध्ये राहिला होता त्या हॉटेलमध्ये बरेच वरिष्ठ अधिकारी भेटले अशी चर्चा होती. या अनुषंगानं आता पोलीस एल सी बीचे रवींद्र कळमकर असतील, पोलीस संतोष गळवे असतील, संजीव कुमार झाडे असतील, हे त्याची सखोल चौकशी करत आहेत. त्याचबरोबर त्याने चंद्रपूरमध्ये त्याला कुठल्या अधिकारी भेटले आणि त्याने तेलंगणामध्ये कसा प्रवास केला याची माहिती संजीव कुमार झाडे, रवींद्र कुमार कळमकर आणि संतोष लडगे यांची टीम करत आहे. या टीममध्ये जे पोलीस अधिकारी होते, जे तपासायला गेले होते, त्यांनी प्रत्येक ठिकाणचे सी सी टी व्ही आणलेले आहेत. त्यामुळे त्याला कोणी कोणी मदत केली आणि कशा प्रकारे मदत केली यांनाही आरोपी करण्याचा आता नवीन एक प्रकार चालू झालेला आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर त्याला मदत करणारे सर्व आरोपी होतील असंही दिसतं आणि दुपारी त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर न्यायालय कोर्टात हजर केले जाईल.
जी जी पाहायला गेलं तर अमर, आता ज्यांनी ज्यांनी कोरटकरला मदत केलेली आहे ते सुद्धा आता गोत्यात सापडतीलच.
प्रज्ञा,
पण आता या कारवाईनंतर कुठेतरी इंद्रजीत सावंत समाधानी असतील किंवा विरोधक समाधानी असतील, कारण विरोधकांकडून इंद्रजीत सावंत यांच्याकडून वारंवार गृह खात्यावर टीका टिप्पणी करत होते आणि त्याचबरोबर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपत आलेलं आहे आणि त्यातच प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
गेल्या महिनाभरापासून प्रशांत कोरटकरने ज्या वेळेला वक्तव्य केलं त्यावेळी इंद्रजीत सावंतनी याच पोलीस स्थानकामध्ये तक्रार केली होती आणि एक महिनाभरापासून महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते असतील ते इंद्रजीत सावंत यांच्याबरोबर होते आणि त्यांनी सकाळी आपल्याशी बोलतानाही सांगितलं की आज आम्ही कोल्हापूर पोलिसांचे आभार मानतो की त्यांनी एक महिन्याने का असेना परंतु अटक केली, परंतु इंद्रजीत सावंतांच्यावर जे कार्यकर्ते होते त्यांनी प्रत्येकाने तेच भावना व्यक्त केली, कोल्हापूर पोलिसांनी इतका वेळ का लावला. परंतु हा तपासाचा एक भाग होता. नागपूर चंद्रपूर, चंद्रपूर तेलंगणा या प्र या प्रक्रियेमध्ये कोल्हापूर पोलिसांना अडथळे आले होते, परंतु कोल्हापूर पोलिसांनी ज्या ज्या प्रकारे तपास केला ते अतिशय चांगला आणि चांग म्हणजे वाखण्याजोगा आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकरला कुठल्याही प्रकारचा जामीन होणे, आता त्याची रवानगी म्हणजे जेलमध्ये व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जाणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.